नमस्कार, आपण पाहतात सहारा समाचार. ब्राह्मणवाडा ते शिरसगाव कसबा रोडवरील माकंडा शिवारात रोडवरील निंबाचे व भोकरीचे व अन्य काही झाडांची वन परिक्षेत्र अधिकारी, प्रादेशिक परतवाडा व एरिया अधिकारी यांनी संगमत करून झाडाची कत्तल केली. त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे. मी दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता दरम्यान वृत्तसंकलनाकरिता ब्राह्मणवाडा थडी ते शिरसगाव कसबा जात असताना माकंडा शिवारासमोर आजनकर शेतकऱ्यांच्या शेतासमोरील रोडवरील दहा ते पंधरा झाडे कापलेली दिसली. पालापाचोळा व काही बारीक तुकडेही पडलेली होती, परंतु कापलेल्या झाडांचे लाकडं पेऱ्या नव्हत्या. म्हणून मी सदर स्थळांचा फोटो व व्हिडिओ काढले व उपवन संरक्षण अधिकारी यांचे व्हॉट्सअप नंबरवर टाकले. त्यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी परतवाडा यांना सांगून सदर प्रकरणाची चौकशी करण्याचे सांगितले. त्यामुळे सदर प्रकरण उघडीतच येईल की काय या भीतीने त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगून वेगाने हालचाली केल्या व दोन दिवसांनी तिथे निंबाच्या लाकडाच्या पेऱ्या आणून टाकल्या. याची मला माहिती लागल्यामुळे मी व माझे काही पत्रकार मित्र घटनास्थळावर जाऊन सदर लाकडाची पाहणी केली व तेथे फोटो व्हिडिओ काढले व तेथून प्रादेशिक वनक्षेत्र प अधिकारी परतवाडा यांना विचारपूस करण्यास परतवाडा कार्यालयात गेलो असता त्यांनी उत्तर दिले की लाकडे कोणी कापली मला माहीत नाही. नंतर आम्ही त्यांच्या बारीक विचारपूस केली असता त्यांनी असे सांगितले की मला वरिष्ठ कार्यालयातून माहिती मिळाली म्हणून मी चौकशीचे आदेश दिले. आम्ही त्यांना विचारले की तुम्ही झाडे तोडण्याची परवानगी दिली काय, तर त्यांनी सांगितले की मला शेतकऱ्यांचा अर्ज प्राप्त झाला होता व तो मी बी अँड सी विभागाकडे पाठवला. झाडे छाटण्याची परवानगी देण्यास हरकत नाही असे सांगितले. म्हणून मी सदर शेतकऱ्यांचे झाडे छाटण्याची परवानगी दिली, परंतु मला शेतकऱ्यांचे नाव आठवत नाही. परंतु शेतकऱ्यांच्या शेतातील झाडाव्यतिरिक्त रोडवरील झाडे बुडातून कापल्या गेली व रातोरात झाडाच्या लाकड्या पेऱ्या उचलून घेऊन गेले व माल रफादफा केला. यामध्ये सहाय्यक अधिकारी व वनपरिक्षेत्र अधिकारी यांना सर्व माहीत होते. यामध्ये मोठी डील तोडी झाली असल्याचे दिसून येते. त्यामुळे ते उडवाउडवीचे उत्तर देत होत आहे. प्रश्न असा निर्माण होतो की सदर प्रकरण सर्व त्यांना माहीत होते व प्रकरण दडपण्यात आले, परंतु आम्ही वरिष्ठांना कळवल्यामुळे सदर प्रकरणाची चौकशी सुरू झाली. सदर झाडाची कापलेली का लाकडे वापस बोलावून व त्यावर नंबर.
हॅम्बर हातोडा मारण्यात आले. तसेच सदर लाकडाच्या पेरा लाकडाच्या बुडाला मॅच होत नाही, त्यामुळे सदर अधिकाऱ्यांनी आपली सुटका होण्याचा मार्ग शोधला आहे. कापल्यानंतर रातोरात माल नेऊन दिला. वरिष्ठांना व्हिडिओ फोटो पाठवल्यामुळे माल परत बोलावून त्यावर नंबर हॅम्बर हातोडा करण्यात आला व रातोरात शेतकऱ्याला बोलावून त्यांना माल उचलण्याचे पत्र देण्यात आले. यामुळे सदर प्रकरणात सहभागी सहाय्यक एरिया अधिकारी तसेच वनक्षेत्र अधिकारी यांची चौकशी आम्हाला विश्वासात घेऊन करण्यात यावी व दोषीवर कायदेशीर कार करून गुन्हे दाखल करण्यात यावे. वनपरिक्षेत्र क्षेत्र अधिकारी परतवाडा येथे कार्यरत झाली तेव्हापासून या परिसरामध्ये बरेचशा झाडाची कत्तल करण्यात आली आहे. तसे बरीचशी शासकीय संपत्ती नष्ट केली जात आहे. तरी संबंधित वनपरिक्षेत्र क्षेत्र अधिकारी परतवाडा यांची खाते चौकशी तसेच मालमत्ता चौकशी करण्यात यावी.
नमस्कार, साहारा न्यूज आणि दबंग इंडियामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील एक अवैध वृक्षकटीचा मामला हा समोर आलेला आहे आणि यामध्ये अवैध वृक्षकटी झाली, मात्र ज्या अवैध वृक्षकटीच्या संदर्भात कुठलीही कारवाई केली गेली नाही आणि त्या संदर्भात चांदूर बाजारवरून काही किलोमीटर अंतरावर मार्कंडा या शेत शिवारामध्ये अवैध वृक्षकटाई केल्या गेली आणि जवळपास दहा ते पंधरा झाडांची अवैध वृक्षकटाई केली. त्यानंतर येथील स्थानिक पत्रकार खंडारे यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल झाल्यावर संबंधित माल जागेवर आला आणि त्यावर काहीतरी त्या त्यांनी एक मार्किंग केलेली आहे. त्या मार्किंग संदर्भात स्थानिक पत्रकार येथील खंडारे यांनी त्याचीवाले फोटो वगैरे काढलेले आहेत, मात्र अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केल्या गेली नाही. आणि जेथे आपण म्हणतो की झाडे लावा आणि झाडे जगवा, मात्र वन विभागच मात्र या अवैध वृक्ष कटाईची परवानगी देतो का, हा प्रश्नचिन्ह निर्माण आहे. अशातच आपल्यासोबत जे कारवाई केली गेली नाही त्या संदर्भात वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा केला. या संदर्भात आपल्यासोबत स्थानिक पत्रकार खंडारे हे आपल्यासोबत जुळले आहेत आणि संपूर्ण वृत्तांत त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. नेमकं विषय काय आहे हे संपूर्ण माहिती आहे त्यांनी. काय विषय आहे साहेब?
साहेब, मी दिनांक वीस वीस तारखेला वीस नऊला वृत्तसंकलन करण्याकरता चांदूर बाजार ते बरावडा थळी शिरसगाव रोडनं जात असताना मार्कंडा शिवाराजवळ मला दहा ते पंधरा झाडं बुळातून कापलेली दिसली. तिथे पालापाचोळा आणि काही बारीक बारीक तुकडे पडलेले, त्यामुळं तो व्हिडिओ घेतला आणि व्हिडिओ घेतल्यानंतर संबंधित नवीन देसाई साहेब आले, त्यांच्या व्हॉट्सअपवर टाकला. व्हॉट्सअपवर टाकल्यानंतर त्यांनी कारवाई करेल असं मला वाटलं, परंतु त्यांनी कुठली कारवाई केली नाही. त्यानंतर संबंधित नवीन देसाई साहेबांनी, उपसंरक्षण अधिकारी यांनी स्थानीय प्रादेशिक आर एफ ओ साहेब यांना ती सांगितलं का संबंधित प्रकारची तक्रार आलेली आहे, त्याची चौकशी लावा. परंतु त्यांनी चौकशी लावली, त्या सांगितल्यानंतर दोन दिवसांनी ती लाकडं परत आली. लाकडं आणल्यानंतर त्यावर हॅम्बर मारण्यात आली, नंबर टाकण्यात आली, परंतु कापलेले झाडं आणि टा आणलेले लाकडं हे एकमेकाशी जुळत नाही. त्यामुळे ही अवैध तस्करी, अवैध झाडाची काप कापणी झालेली आहे. त्याचप्रकारे जी लाकूड कटाई असताना ज्या क्षेत्रसहाय्यक अधिकाऱ्यांनी कापणाऱ्या लोकांचे मशीन आणि दोरखंड जमा केले होते ते सुद्धा तिथे जमा आहे. म्हणून यामध्ये अधिकारी लोकांचाच घोळ आहे असं मला लक्षात येते. त्यानंतर लाकडं आणल्यानंतर मी त्या लाकडांचे हातोडा त्याचे फोटो काढले आणि त्यांनी शेतकऱ्याची आहे असं म्हटलं आहे, परंतु अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यामुळे यावर कारवाई व्हावी असं मला वाटतं.
स्थानिक जे व्यापारी आहेत, ज्या व्यापाऱ्यांनी ते अवैध वृक्ष कटिंग त्यांच्यावर कारवाई झाली का?
नाही, अद्यापपर्यंत नाही झाली.
अद्याप अजून पण चौकशीत आहे.
आणि स्थानीय जे आपले आजूबाजूचे लोक आहेत त्यांना सुद्धा विचारलं मी, त्यांनी सांगितलं का इथे बाबा शेत शेतकऱ्याला परमिशन दिली होती. D F O R F O साहेबांनी सांगितलं शेतकऱ्यांचा अर्ज होता, त्यांना झाडं छाटण्याची परमिशन दिली होती. मग कट मुळातून झाडं कशी काय तोडली यावर आर एफ ओ साहेबांनी कंप्लेंट घ्यायला पाहिजे होती किंवा कारवाई करायला पाहिजे होती. हा सगळा प्रकार आर एफ ओ साहेबांना माहीत होता, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही.
आपण जेव्हा अवैध वृक्ष कटाई झाली आहे त्या संदर्भात आपण आरेफोला फोन केला होता.
आर एफ ओचा नंबर माझ्याकडे नव्हता, मी प्रत्यक्ष माझ्या मित्रासोबत आर एफ ओला भेटायला गेलो होतो. त्यांना विचारलं आहे की बाबा तुम्हाला तक्रार कशी काय प्राप्त झाली.
ज्यावेळेस कटाई झाली आणि कटाई होऊन जो माल जो त्यांनी उचल केली म्हणजे जे व्यापारी आहेत ते माल परत आणला का त्यांनी?
हा हा हो मात परत आला.
माल आपल्या ऑफिसला होतं का इथं आणलं होतं?
हा नेक्स्ट जिथं घटनास्थळ घटनास्थळ मालूम टाकला.
घटनास्थळी तो माल आणून टाकला,
मग त्याबद्दल आम्ही आरोपला विचारला आहे की बा हा माल वापस कसा आला, तर ते म्हणते वरून आम्हाला तक्रार प्राप्त झाली. पहिले माल नव्हता, नंतर तक्रार झाल्यानंतर माल आला कसा, त्याबद्दल विचारणा केली तर ती म्हणते शेतकऱ्याचा अर्ज होता, तो माल गेलाच नाही, अशी उडवाउडवीची उत्तर देत आहे.
म्हणजे विदाऊट परमिशन त्यांनी माल कापलेला होता.
कापला होता.
मग या संदर्भात आता आपल्याला काय प्रतिक्रिया आहे यामध्ये?
माझी अशीच प्रतिक्रिया का संबंधित या या कार्यक्षेत्रामध्ये जे काही आर एफ ओ आहेत, कार्यक्षेत्र अधिकारी जे आहेत, हे यांची मिलीभगत आहे. त्यामुळे ह्या अशा प्रकारचे बरेचसे कार कारनामे चालत राहतात या तालुक्यामध्ये. या अगोदर सुद्धा निवाचे झाड कापलेले आहे, तिथं आजपर्यंत कोणती कारवाई केली नाही. बरेचसे शासन म्हणते वृक्ष लावा, वृक्ष जगवा, परंतु आर एफ ओच ह्या या या गोष्टीला D F O R F O one विभाग समर्थ देतात.
म्हणजे वन विभाग याला समर्थन देऊन राहिला असं आपलं म्हणणं आहे.
माझं म्हणणं आहे, कारण हे प्रत्येकाला फक्त झाडं छटायची परमिशन देतात, झाडं मुळातून कटतात, त्यांना माहीत असते, कुठल्याही प्रकारची कारवाई केल्या जात नाही.
आपल्यासोबत स्थानिक पत्रकार खंडारे यांनी नुकतीच माहिती सांगितली आहे आपल्याला की वन विभागामार्फत ज्या अवैध वृक्षकटाई होत आहे त्याला कुठेतरी लगाम लागावा. मात्र लगाम लागण्याऐवजी जे जिल्ह्यामध्ये जे अवैध वृक्षकटाईचं प्रमाण वाढत आहे आणि जे जे व्यापारी आहेत, जे अवैध वृक्ष कटाई करणारे व्यापारी आहेत त्यांचेवाले हात बुलंद झालेले आहेत. अशातच मोठमोठे अधिकारी त्यामध्ये मिला म्हणजे सामील आहेत असं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अशात आपल्याला खंडारे यांनी सांगितलं आहे की ज्या आठ दहा झाडांची छाटीसाठी त्या शेतकऱ्यांनी परमिशन घेतली होती, मात्र त्याची परमिशनसुद्धा नव्हती आणि छटीच्या नावावर त्यांनी जे शेतकऱ्यांची जे दहा झाडं आहेत त्याच्यासोबत लगतचे जे झाडं असतात ते रोडवरील ते संपूर्ण झाडे बुडासहित कापून टाकले. मात्र त्यावर तक्रार प्राप्त झाली आणि तक्रार प्राप्त झाल्यानंतर आर एफ ओ यांनी त्याच्यावर चौकशी म्हणून त्यांच्यावाला तो माल हस्तगत केला आणि त्या ठिकाणी त्याला मार्किंग केली. मात्र हस्तगत केलेला माल हा वन विभागामध्ये ठेवायला पाहिजे आणि ज्यांच्यापासून हस्तगत केला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यायला पाहिजे होती. मात्र अद्यापपर्यंत कुठल्याही व्यापाऱ्यावर कारवाई केली नाही. मात्र तो माल हस्तगत केला, परंतु याला अभय वन विभागात देत आहे असा आरोप येथील स्थानिक पत्रकार खंडारे यांनी केलेला आहे. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संबंधाची संबंधित जे सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि जे जे अवैध वृक्ष कटाई करतात ते व्यापारी त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी खंडारे यांनी केलेली आहे. कदाचित जर ही कारवाई झाली नाही तर अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. बघूया सहारा समाचार आणि दबंग इंडियाचा संपूर्ण आढावा.